भातुकलीच्या खेळामधली, भातुकलीच्या खेळामधली राजा आणिक राणी, अर्ध्यावरती डाव मोडला असू एक कहाणी, अर्ध्यावरती डाव मोडला असू एक कहाणी, अर्ध्यावरती डाव मोडला असू एक कहाणी. काय बुवा, ज्या विषयांचा वास्तवात जगात शिकतात ते तरी ज्या विषयांचा विषय कधी इथे आलाच नाही ते विषय घेऊन तू बारी करतोस बुवा, कुठेतरी बारी दुसरीकडे भरकटत चालली असं वाटतं ना. परशुराम बुवांकडे वाजवणं किंवा कुठे वाजवणं हे विषयच बुवा आले नाहीत ना. आणि तू सांगतो मला गर्व असता तर वीस वर्षात किंवा पंचवीस वर्ष या क्षेत्रात टिकलो असतोस का? हे मायबा प्रेक्षकांना तू सांगतोय वीस वर्षात नाही दोन वर्षात तो गायब झालो होतो, पण माझ्यामुळे तू टिकलोस हे लक्षात तुका मान्य करून त्याला लक्षात घे. मी तुका काय झालं, मी तुका टिकून घेतलं, नाहीतर सिंधुदुर्ग दुर्ग नाही या भजन सृष्टीत डबलबारीच्या माध्यमातून एक नंबर तो चिडखोर कोण बुवा असत ना तर ह्यो लोक लक्षात घ्या. समोरच्या बुवा फक्त टोचून बोलणं एवढंच त्याका माहिती आहे, समोरच्या बुवाची इज्जत काढणं आणि इज्जतीचे चार दोन शब्द तुमच्यापर्यंत फेक फेकताना खोटं बोलायचं पण सरस्वतीची शपथ घेऊन बोलायचं. हे कलियुग आहे, हे कलियुग आहे. मोर नाचताना रडतोय, हौस मारताना गातोय, जिवंत माणूस पाण्यामध्ये बुडतोय आणि मेलेला माणूस पाण्यावरती तरंगतोय. इस दुनिया में झूठ इसलिए बिक जाता है क्योंकि सच को खरीदने की सबकी औकात नहीं है. हिला लक्षात. त्यामुळे ज्या विषयाशी माझं काही निगडीत काय तीळ मात्र विषय नाही त्या विषयाशी बुवा तू बोलू नको. तू म्हणतो बारी माझी तुटत नाही, अरे तुटत नाही, तू इतके काय पहाड होतं तर सांग ना. इकडे भाडे बघ, लुक ॲट मी, तू इतके काय असं केलं की न तुटण्यासारखे आहे, ते लाकडात तोडूची. अरे लोक ठरवतात ना की लोक्यान गुंड्याची नाक मोडले. शाळेतले विषय सांगताना म्हणता अरे जिल्हा परिषदच्या शाळेत ह्याच्या टायमात खयची पोरगी ह्याच्या मांडी एक मांडी लावली सांगा माका. म्हणता शाळेत असताना मांडी एक मांडी लावल्या तर आम्ही म्हणायचो बाई मी ह्या बघा चिकाटता. अरे आमच्या टायमात मुली एका बाजूक आणि मुलगी एका बाजू, मुलींची बघूची हिंमत होती. मुलगो एखादो समजा असं लिहिताना का हलव घातलं तर आम्ही बाईंका सांगू, बाईनो हे बघा लिहिताना हलवता.
ह्या आम्ही सांगू. काय सांगू बाईनू, हे बघा लिवताना हलवता. तू आधी शाळेत गेलं का माझ्या खाली? तू शिकता कधी गेलं? तू शाळेत गेलं काय? तुझं आणि शाळेत तो काय संबंध का? अरे सगळ्यात उशिरा शाळेत जाणार हो, शेवटच्या लाईनीत बसा, शेवटच्या लाईनीत. आणि बाई विचारते, अरे संदीप एकतर तू उशिरा आलाय, मी जे काय फळ्यावर लिहिते ते तुला दिसतंय का? तर ह्यो सांगा, बाई नू वैचा वैचा दिसता, खायचा काय दिसणार नाही. असला सांगणार तू काय यार, कुठल्या लेवलला जातोयस? कुठे नेऊन ठेवलंयस भजन माझं? जरा जागेवर ठेव, जरा लेवलीत चल ना. तुका भजन तुटणार नाही माझा. मी काय बोल, तू विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं बुवा फक्त दिली तू. रामाबद्दल विचारलं, रामाबद्दल तू जा जा काय विचारलं ना त्याच्याबद्दल मी सांगतोय ना. अजूनही तुकाराम महाराजांका असा पांडुरंग त्यांच्या भजनात नाचायचं ना, नाचायचं ना. मग तुकाराम महाराजांका पांडुरंगान थांबान सांगलं नाही ना की बाबा हे जरा शिवरंजनी का माझ्यासाठी तुकाराम महाराज, असं सांगितलं नाही ना. ही तुमच्या, अरे आपण जे गातोय ते मायबाप प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, हाच विषय उद्देश. आपण एखादं गाणं म्हटलं तर त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे ना. जसं की हे गाणं बघ, श्रीराम जानकी बैठे है.